नवी दिल्लीत NDAच्या सर्व खासदारांची बैठक पार पडली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकसभा आणि राज्यसभेतील NDA खासदारांना संबोधित केलं. हर हर महादेव, भारत माता की जय अशा गजरात मोदींचं स्वागत करण्यात आलं. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर NDAचा विश्वास आहे हे चित्र या निमित्तानं उभं केलं गेलं. amit shahंनी सर्वाधिक काळ गृहमंत्रीपदी राहण्याचा विक्रम केला. पंतप्रधान मोदींनी शहांची इतकी स्तुती केली की त्यातून काही वेगळा संदेश ते देऊ पाहतायत का अशी चर्चा सुरू झाली. काय नेमकं घडलं NDAच्या बैठकीत पाहूया.
jammu kashmir आतील कलम 370 हटवणं, अयोध्येतील राम मंदिराचं bhoomipujan अशा ऐतिहासिक घटनांसाठी मोदी सरकारनं निवडलेला मुहूर्त होता 5 ऑगस्टचा. त्यामुळे आज म्हणजेच 5 ऑगस्टला NDAच्या म्हणजेच भाजप आणि मित्रपक्षांच्या सर्व खासदारांची बैठक बोलावण्यात आली. तेव्हा काही नवीन धक्कादायक निर्णय होणार का याची चर्चा सुरू झाली.
operation sindoor क्या है ये पूरे देश के लोगों के सामने आया और उनकी भूमिका क्या है opposition की वो भी सामने आई. इसलिए मैं उनका स्वागत करता हूं, उनको आभार व्यक्त करता हूं. और उन्होंने ये भी कहा कि NDA में जहां जहां बीजेपी पावरफुल है वहां बीजेपी के नेतृत्व में चले और जहां दूसरे पक्ष जो NDA के घटक पक्ष पावरफुल है वहां उनके नेतृत्व में काम चले. सबको साथ में लेके, सबको साथ में आगे लेके हमें चलना है, ये भी उन्होंने बहुत बड़ी बात कही.
NDAच्या बैठकीत काही ठराव पारित करण्यात आले. तसंच 11 वर्षातील 11 मोठ्या निर्णयांची पुस्तिकाही देण्यात आली. पहलगाममधील TRFच्या जिहादी अतिरेकी हल्ल्यातील निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली वाहिली गेली. तसंच NDAच्या ठरावात operation sindoor आणि operation mahadev च्या यशाबद्दल भारतीय सैन्याच्या धाडसी कारवाईचं कौतुक करण्यात आलं. या कठीण काळात कणखरपणे देशाचं नेतृत्व केलं, दहशतवाद्यांना जशास तसं उत्तर दिलं म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींची स्तुती सुद्धा NDAच्या ठरावात करण्यात आली. हर हर महादेव आणि भारत माता की जयच्या जयघोषात NDAच्या खासदारांनी मोदींचं स्वागत केलं. या बैठकीत पंतप्रधान narendra modi काय म्हणाले ते पहा. नरेंद्र मोदींनी operation sindoor आणि operation mahadev च्या यशाबद्दल सविस्तर माहिती दिली. operation sindoor वर चर्चा मागितल्याचा विरोधी पक्षांना पश्चाताप होत असेल. rahul gandhi ंच्या बालिश वक्तव्यांना सर्वोच्च न्यायालयानंही फटकारल्याचं त्यांनी सांगितलं.
congress ला jammu kashmir मध्ये संविधान नको होतं, मात्र आपण कलम 370 हटवून देशाची राज्यघटना लागू केली. 5 ऑगस्टला ram mandir bhoomipujan झालं, त्यामुळे हा महत्त्वाचा दिवस आहे. सर्वाधिक काळ गृहमंत्री राहण्याचा विक्रम केल्याबद्दल amit शहांचंही त्यांनी अभिनंदन केलं. सर्व खासदारांनी आपल्या मतदारसंघात ghar ghar tiranga अभियान राबवावं असं पंतप्रधान narendra modi म्हणाले. गृहमंत्री amit shah यांनी नवा विक्रम आपल्या नावावर केला. नरेंद्र मोदींच्या पंतप्रधान पदाच्या दुसऱ्या कार्यकाळात 30 मे 2019 रोजी त्यांच्यावर केंद्रीय गृह मंत्रालयाची धुरा सोपवण्यात आली होती. तेव्हापासून या पदावर त्यांनी 2258 दिवस पूर्ण करत सर्वाधिक काळ गृहमंत्री पदावर राहण्याचा विक्रम केला. त्यांनी लालकृष्ण अडवाणींचा आधीचा विक्रम मागे टाकला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गृहमंत्री amit शहांचं याबाबतीत तोंड भरून कौतुकही केलं. याआधी सरदार वल्लभभाई पटेलांनी 1218 दिवस गृहमंत्री म्हणून काम पाहिलं होतं. गोविंद वल्लभ पंत 2248 दिवस, लालकृष्ण अडवाणी 2256 दिवस, तर amit shah 2258 दिवसांपेक्षा जास्त काळ गृहमंत्री पदावर आहेत. 7 ऑगस्टला विरोधी पक्षांच्या इंडी आघाडीची बैठक नवी दिल्लीत होणार आहे. त्यापूर्वी 2 दिवस आधीच नरेंद्र मोदींनी स्वतःच्या खासदारांना संबोधित केलं. इंडी आघाडीने बैठक बोलावली की मोदींना NDAची आठवण येते आणि ते बैठक बोलवतात, ही मोदींची जुनी सवय आहे, अशी टीका ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay rautांनी केली आहे.
की श्री rahul gandhi यांनी 7 तारखेला त्यांच्या निवासस्थानी UPAची बैठक म्हणजे इंडिया ब्लॉकची बैठक बोलावली आहे आणि त्या बैठकीला सगळे प्रमुख नेते उपस्थित होत आहेत. आता बहुतेक त्यांना त्यांच्या मनामध्ये काय भय निर्माण झाला या आमच्या बैठकीमुळे, त्याच्यामुळे मोदीजींनी NDAची बैठक आज बोलवली. त्यांचा हा जुना कार्यक्रम आहे, पण त्याच्यामुळे आमच्या बैठकीला काय परिणाम होणार नाही.
मुद्द्यांच्या लढाईत कुठेही कमी पडू नये म्हणून NDA खासदारांमध्ये जोश भरण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींनी केला आहे. इंडिया आघाडीच्या बैठकीपूर्वी NDAचं या निमित्ताने शक्ती प्रदर्शनही झालंय, पण amit shah यांच्या कोड कौतुकामुळे भविष्यात शहा यांना नेतृत्व म्हणून प्रस्थापित करण्याचे सुतोवाच नरेंद्र मोदींनी केले आहेत का, हा देखील एक महत्त्वाचा कंगोरा आहे. somesh kolge, ABP majha, नवी दिल्ली.